डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पॉलिटिकल प्रमोशन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठरा मे दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. चित्रपट निर्माते चित्रपटाचं प्रमोशन करतात, त्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबतात, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आजकाल भारतामध्ये चित्रपटांचंही प्रमोशन राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते करू लागलेले आहेत. उदाहरणादाखल कश्मीर फाईल आणि केरळा स्टोरी हे चित्रपट आपल्याला समोर येतील, आणखीही असतील. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पॉलिटिकल प्रमोशन. जे निव्वळ अशोभनीय आहे, जे निव्वळ अशोभनीय आहे तेच नेमके त्यांना शोभू लागले. जे निव्वळ अशोभनीय आहे तेच नेमके त्यांना शोभू लागले आणि आजकाल चित्रपटांनाही पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले. आजकाल चित्रपटांनाही पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले, पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जे निव्वळ अशोभनीय आहे नेमके तेच त्यांना शोभू लागले. जे निव्वळ अशोभनीय आहे तेच नेमके त्यांना शोभू लागले आणि आजकाल चित्रपटांनाही पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले. आजकाल चित्रपटांनाही पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले, पॉलिटिकल प्रमोशन लाभू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याचे त्याचे प्रमोशन ज्याला त्याला लखलाभ असो. शेवटी आपल्याकडे निरुपाय असतो. ज्याचे त्याचे प्रमोशन ज्याला त्याला लखलाभ असो, पण ह्या घातक परंपरा आहेत लक्षात एवढी तरी बाब असो. पण ह्या घातक परंपरा आहेत लक्षात एवढी तरी बाब असो, लक्षात एवढी तरी बाब असो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, ज्याचे त्याचे प्रमोशन ज्याला त्याला लखलाभ असो, त्यांचा पैसा आहे शेवटी, जसा उधळता येईल तसा उधळण्यात का, पण ज्याचे त्याचे प्रमोशन, ज्याला त्याला लखलाभ असो, पण ह्या घातक परंपरा आहेत, लक्षात एवढी तरी बाब असो. ह्या घातक परंपरा आहेत, लक्षात एवढी तरी बाब असो, लक्षात एवढी तरी बाब असो. अर्थात प्रत्येक राजकीय पक्षाच्या हे लक्षात यायला हवं, नसेल तर तुम्ही आम्ही ते आणून दिलं पाहिजे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. चित्रपटांचे प्रमोशन नको, चित्रपटांचे फुकटचे शो नकोत. तुमची माझी सामान्य माणसाची अपेक्षा. चित्रपटांचे प्रमोशन नको, चित्रपटांचे फुकटचे शो नकोत, चित्रपटांच्या माध्यमातून कुणाचे राजकीय खो खो नकोत, चित्रपटांच्या माध्यमातून कुणाचे राजकीय खो खो नकोत, कुणाचे राजकीय खो खो नकोत. आज या पक्षाने एखाद्या चित्रपटाचं प्रमोशन केलं की दुसरा राजकीय पक्ष आणखी कोणत्या तरी चित्रपटाचं प्रमोशन केल्याशिवाय राहणार नाही आणि हा खो खो आपल्याला बघायला मिळेल आणि तो आपल्याला नको आहे, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. चित्रपटांचे प्रमोशन नको, चित्रपटांचे फुकटचे शो नकोत. चित्रपटांचे प्रमोशन नको, चित्रपटांचे फुकटचे शो नकोत, चित्रपटांच्या माध्यमातून कुणाचे राजकीय खो खो नकोत, चित्रपटांच्या माध्यमातून कुणाचे राजकीय खो खो नकोत, कुणाचे राजकीय खो खो नकोत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पॉलिटिकल प्रमोशन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.